नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज दहा जून दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये म्हणजेच महाराष्ट्रातील विविध नावाजलेल्या मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती वीस हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा एक हजार रुपयापासून जास्तीत जास्त एकतीसशे साठ रुपये आणि सर्वसाधारण सव्वीसशे पन्नास रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, येवला मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती दहा हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा अकराशे रुपयापासून जास्तीत जास्त सव्वीसशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण तेवीसशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला येवला मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती पंधरा हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा अकराशे रुपयापासून जास्तीत जास्त सव्वीसशे सोळा रुपये आणि सर्वसाधारण तेवीसशे पन्नास रुपयापर्यंत मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती आठ हजार चारशे दहा क्विंटल. कमीत कमी रेट हा एक हजार ऐंशी रुपयापासून जास्तीत जास्त सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण चोवीसशे रुपयापर्यंत चांदवड मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, मनमाड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती दोन हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा सहाशे एक्केचाळीस रुपयापासून जास्तीत जास्त चोवीसशे ब्याण्णव रुपये, सर्वसाधारण एकवीसशे पन्नास रुपयापर्यंत मनमाड मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्रातील अत्यंत नावाजलेलं आणि कांद्याचं सगळ्यात मोठं मार्केट म्हणजे सोलापूर कांदा मार्केट. तर मित्रांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती एकोणावीस हजार पाचशे बेचाळीस क्विंटल. कमीत कमी रेट हा पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त एकतीसशे रुपये आणि सर्वसाधारण पंचवीसशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, इतर दिवसांच्या तुलनेत उन्हाळी कांद्याला आजचा बाजारभाव हा दोनशे ते तीनशे रुपयांनी जास्त बघायला मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.